IB7 news, आवाज नव्या युगाची.
महापुरुषांच्या विचारांवर आघात केला तर आम्ही व्यक्त होणारच. संपादक उत्तम वानखडे यांचे प्रतिपादन. वर्धा स्थानिक प्रबोधनकार कला साहित्य संघ आणि प्रबोधनकार अनियतकालिक परिवाराच्या वतीने सार्वजनिक बुद्धविहार, विक्रमशिला नगर, वर्धा येथे 2 दिवसीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन IB7 news चॅनलचे संपादक उत्तम वानखेडे यांचे हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक भूषण रामटेके, स्वागताध्यक्ष विशाल मानकर, प्राध्यापक प्रयराज महेशकर, प्रमोद मकेश होते. कार्यक्रमाचे सुरुवातीला संघाचे हिशेब तपासणीस मोहन शेवळे यांनी स्वागतगीत सादर केले. यानंतर संघाचे अध्यक्ष के पाटील यांचे हस्ते सामाजिक कार्यकर्त्या दिवंगत मंदाताई पाटील यांच्या स्मरणार्थ रामेश्वर अलोणे, बी. दिवेकर, नारायण कांबळे, ओमप्रकाश भगत, रामचंद्र कांबळे यांना रमाई जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. आपल्या उद्घाटनीय भाषणात IB7 news चॅनलचे संपादक उत्तम वानखेडे म्हणाले की, समाजातील अनिष्ट प्रथा, अमानवीय घटनेवर प्रबोधन करणारे लेखक, कवी, व्यंगचित्रकार, पत्रकार आपले विचार मांडत असतात, पण यांना संविधानाच्या अनुच्छेद 19 नुसार मिळालेले अधिकार दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे. येत्या 1 एप्रिलला कायदा पारित होणार आहे. राजकीय आणि प्रशासनाला जास्त अधिकार मिळणार आहे. साहित्यिक, पत्रकारांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. दिवस कमी आहेत, लवकरच आपले विचार सरकारला कळवा असे आवाहन केले. पुढे वानखेडे म्हणाले की, आम्ही फुले, आंबेडकर, गाडगे महाराज, महापुरुषांच्या विचारांचे वारसदार आहोत. आमचे अधिकार कापत असाल तर आम्ही व्यक्त होणार. यासाठी साहित्यिक, पत्रकारांनी कंबर कसून तयार राहा असे म्हणाले. मंचावरील अतिथींनी आपले विचार मांडले. अध्यक्षीय भाषणात प्राध्यापक डॉक्टर रामटेके म्हणाले की, भारतात संपत्तीच विषय वाटप आहे, तितकं जगात कुठेही नाही. आपल्या भाषणात त्यांनी अकबराच्या कबरीच्या विषयाला हात घातला. यामागे तुच्छ राजकारण कसे आहे यावर विस्तृत अभ्यासपूर्ण माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण व सूत्रसंचालन संघाचे सचिव मोरेश्वर सहारे यांनी केले. दुपारी कविवर्य सुदाम सोनुले, अमरावती यांचे अध्यक्षतेखाली कवी व गीत गझल कार्यक्रम झाला. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन नागसेन मानकर, वकील यांनी केले. यात विदर्भातील आंबेडकरी कवींनी आपल्या स्वरचित कविता, गझल सादर केले. सायंकाळी सुप्रिया वानखेडे यांनी रमाई एकपात्री नाटक सादर केले, तर सप्तखंजेरी वादक दीपक भांडेकर यांनी वर्हाडी बोलीभाषेत कीर्तनातून उपस्थितांचे प्रबोधन केले. किरण उपाध्ये, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Wardha.
आयोजित हे दुसरं प्रबोधनकार साहित्य कला संमेलनाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर करतो. या उद्घाटनाच्या प्रसंगी प्रबोधन म्हटल्यानंतर अनेक विषयात प्रबोधन आलं आणि सम्यक संबुद्धापासून ही जी परंपरा आहे, ही परंपरा चालत आलेली आहे. आजच्या युगाला प्रबोधन आहे म्हणूनच प्रबोधनकार कला साहित्य संमेलन आहे म्हणून एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी आहे की कारण समाजामध्ये चालत आलेल्या अनिष्ट चाली, रीती, प्रथा, परंपरा, असंवैधानिक गोष्टी, अमानवीय घटना याच्यावर, या विषयावर प्रबोधन करणारे लेखक, साहित्यिक, कवी, गायक, कलाकार, व्यंगचित्रकार, पत्रकार हे सर्व हे आताची जी काही विस्कटलेली घडी आहे या संदर्भात आपले विचार व्यक्त करत असतात, आपापल्या लेखणीतून, आपापल्या कलेतून, आपापल्या व्यंगचित्रातून, बातम्यांमधून. मात्र आज या संदर्भात संविधानाच्या अनुच्छेद 19चा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुरू होत आहे आणि तुम्ही प्रबोधन करणारे जे काही आता आहात, लेखक आहात, साहित्यिक आहात, कवी आहात, गायक आहात, पत्रकार आहात, व्यंगचित्रकार आहात, या सर्वांवर गुन्हे दाखल होतील, तुम्हाला जेल होईल. 1 एप्रिलला तो कायदा पारित होणार. 1 एप्रिल पर्यंत तुम्हाला त्याच्यावर हरकती मागवल्या, तुम्ही 1 एप्रिल पर्यंत हरकती व्यक्त करा, तुमच्या वकिलामार्फत करा, तुमच्या संस्थेमार्फत करा, संघटनेमार्फत करा, तुम्ही खाजगी असाल करा, रजिस्टर असाल करा, कारण ते गुन्हे सर्वांवर दाखल होतील. आणि हे राजकीय आणि प्रशासन यांना अधिकचे जास्तीचे अधिकार प्रदान करण्यात आहे, कारण तुम्हाला त्यांच्या विरोधात लिहिण्याचा, बोलण्याचा, वाचण्याचा, भाषण करण्याचा, लेखन करण्याचा, व्यंगचित्र काढण्याचा असा कुठलाच अधिकार राहणार नाही. हा काय.